साहेब आपल्या बार्शी तालुक्यातील गौडगाव येथील एक युवक पाण्याच्या पुरामध्ये पडून मयत झाले होते आणि त्यांना आज शासनाच्या वतीनं मदत आज देण्यात आली आहे काय सांगाल त्याबद्दल तालुक्यातील मौजे गौडगाव येथील रहिवासी कैलासवासी रामेश्वर केशव शिराळकर ज्यांचं वय पंचेचाळीस होतं गुन्हे होते अत्यंत हलाखीची परिस्थिती होती घरचं सगळं जे भार होता त्यांच्यावर होता आणि जे काही आपल्याकडे अतिवृष्टी झालेली होती विस्तार तारखेला त्या दिवशी ते मालेगाव रुई या रोडवरून आपलं दैनंदिन कामगार का संपवून घरी येत असताना त्या ठिकाणी अचानक जी आपल्याकडे अतिवृष्टी झालेली होती पुलावरून पाणी वाहत होतं आणि मग काही त्यांना अंदाज आला नाही आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी जो रोड आहे माले गाव रोडवरील त्या ठिकाणी ते पाण्यात वाहून गेले होते आणि त्यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला होता काल ज्यावेळेस आपल्याकडे मान्य पालकमंत्री मोदय यांची <laughs> सर्व गावांची जी अतिवृष्टी पंचनामे करत असताना भेट होती त्यांची तपासणी भेट त्यांनी त्या ठिकाणी केली होती त्यांनी या कुटुंबाला सुद्धा त्यांनी काल त्या ठिकाणी भेट दिलेली होती खरं तर कालच या कुटुंबाला मदत देण्याचं त्यांनी जाहीर केलेलं होतं आणि कालच आमची सर्व तयारी झालेली होती कोयरा पोलीस स्टेशनचे पी आय साहेब होते पोस्टमॉर्टम ज्या ठिकाणी आपल्याकडे झालं आपल्या मॅडम गोपलकर मॅडम डॉक्टर मॅडम पण होत्या यांनी सुद्धा एकाच दिवसामध्ये यांचं जे इन्क्वेस्ट पंचनामा आहे किंवा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे ते सुद्धा त्यांनी तातडीने त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिलेलं होतं कुटुंबाची जी काही माहिती होती ती आपण घेतली आणि आज रोजी त्यांच्या खात्यामध्ये ती रक्कम जमा झालेली आहे ती कुटुंब सुद्धा या ठिकाणी आज आलेलं होतं कामच्या मदतीचं कधी होईल तर मी त्यांना आज आमच्याकडून जी मदत झालेली आहे ती तर ऑनलाईन झालेली आहे त्यामुळे त्यांना एक मदत जमा झाल्याबाबत त्यांना तसं लेखी पत्र देऊन मी अवगत केलेलं आहे बँकेची आपली बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये त्यांचं खाता आहे त्या बँकेच्या मॅनेजरशी सुद्धा माझा संपर्क झाला होता त्यांना त्या ठिकाणी विचारल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये रक्कम ती जमा सुद्धा झालेली आहे आणि ज्यावेळेस ती बँकेत येतील त्यांना वेळोवेळी तो सहकार्य करण्याबाबत सूचित केलेलं आहे मान्य पालकमंत्री मोदींनी काल जशा सूचना दिल्या होत्या आता ही जर मदत आहे ती सुरुजीच असणार आहे किंवा जी काही मदत आपण करू शकलो ती केलेली आहे त्याचबरोबर त्यांच्या घरातला करता पुरुष त्या ठिकाणी गेल्यानंतर आता संजय गांधीचा पण प्रस्ताव आम्ही त्यांचा करू असं त्यांना मी सांगितलेलं आहे त्याचबरोबर इतर जे काही पालकमंत्री महोदयांनी त्यांना आश्वासन दिलेले इतर मदत आम्ही करू त्या बाबतीत सुद्धा त्यांना ज्या ज्या अडचणी येतील मंत्री महोदयांच्या कार्यालयातून किंवा त्यांच्याकडून आम्हाला जे जे त्यांना मदत देण्याचं त्या ठिकाणी निर्देश होतील त्या पद्धतीने आपण त्यांना मदत करू